न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
नेरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे जळगाव फर्दापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 रस्त्यालगत श्री साई वजन काट्यावर कडक कायदेशीर कारवाई होऊन तात्काळ बंद करण्यात यावा, यासाठी बहुजन क्रांती सेना पक्षाचे Maharahashtra राज्य उपाध्यक्ष सूर्यकांत भालेराव यांनी महसूल आयुक्त नाशिक, मुख्य अभियंता साबा प्रादेशिक विभाग कोकण भवन नवी मुंबई, police अधीक्षक अभियंता, police अधीक्षक कार्यालय जळगाव यांना निवेदन दिलंय. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नेरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे जळगाव फर्दापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 रस्त्यालगत प्रवीण अरुण पाटील, राहणार नेरी यांच्या मालकीचा श्री साई वजन काटा आहे. राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या नाली स्लॅब तोडून राष्ट्रीय महामार्गाचे नुकसान करून बेकायदेशीर रस्ता बनवण्यात आलाय. या वजन काट्यावर 10 टायर, 12 टायर, 16 टायर अवजड वाहने वजन करण्यासाठी येत असतात. अवजड वाहनांची गर्दी होऊन सदर वाहने राष्ट्रीय महामार्गाच्या लगत लावल्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होऊन राष्ट्रीय महामार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण होतोय. वाहने तासनतास रस्त्यावर थांबण्याचा त्रास सहन करावा लागतोय. संबंधितांनी राष्ट्रीय महामार्गाचे नुकसान करून बेकायदेशीर रस्ता बनवून शासकीय मालमत्तेचे नुकसान केले असल्याने सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंध कायदा 1984 या कायद्यातील कलम 3 अंतर्गत कारवाई करावी. तसेच भारतीय न्यायसंहितेअंतर्गत सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केले असल्याने श्री साई वजन काट्याचे मालक प्रवीण अरुण पाटील, राहणार नेरी आणि जागा मालक सौ सविता योगेश पाटील यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच सदर वजन काटा अन्य ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावा अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच निवेदनाची तात्काळ दखल घेऊन कायदेशीर कारवाई न झाल्यास महसूल आयुक्त कार्यालय नाशिक येथे लोकशाही मार्गाने तीव्र उपोषण करणार असल्याचा इशारा देखील यावेळी सूर्यकांत भालेराव, अनिल बाविस्कर आणि नानासाहेब खंडाळे, सुभाष पगारे यांच्या वतीने देण्यात आला आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.